तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील संभाजी इंगळे व एका गटात दिनांक 8 जून रोजी जबर मारहाण झाल्याने या मारहाणीत संभाजी इंगळे तसेच मदन ढोले हे दोघे जखमी झाले. तक्रारकर्ता फिर्यादी संभाजी इंगळे मंदिरात दर्शनासाठी जात असताना गावातील मेन रोडवर असलेल्या भगत यांच्या चहाच्या हॉटेलजवळ गावातील किशोर दयाराम घटे, भागवत दिनकर सपकाळ, विशाल त्र्यंबक दाभाडे, मदन शेषराव ढोले यांनी फिर्यादीला अडवून मारहाण करून त्याच्याजवळच्या सोन्याच्या अंगठ्यावर रोख रक्कम घेऊन त्यास जातीवाचक शिवीगाळ केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून जळगाव पोलिसांनी चार आरोपीच्या विरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हे दाखल करून घटनेतील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. संभाजी इंगळे यांना पुढील उपचाराकरिता खामगाव येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. तर विशाल त्र्यंबक दाभाडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून संभाजी इंगळे यांनी पानटपरीवर येऊन विशाल दाभाडे यांनी मदन ढोले यांना मारहाण करून त्यांच्याजवळील सुद्धा सोन्याच्या अंगठ्या काढून घेतल्या, अशी परस्पर विरोधी तक्रार जळगाव पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली आहे. सदर तक्रारीवरून विविध कलमांद्वारा संभाजी इंगळे यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास जळगाव पोलीस निरीक्षक श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
माझं नाव संभाजी नारायण इंगळे, रहिवासी पिंपळगाव काळे. आज दिनांक 8 या दिवशी मी घरून निघालो आपल्या दर्शनासाठी की बा गावामध्ये बजरंगबलीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मी दर्शनाला जात असताना गावातील गावगुंड चार जणं, किशोर दयाराम घटे, मदन शेषराव ढोले, भागवत दिनकर सपकाळ व विशाल त्र्यंबक दाभाडे या चारही जणांनी येऊन मला गफलतीमध्ये पकडून आपल्या फावड्याच्या दांड्याने व काडीने मारहाण चालू केली व मला गफलतीमध्ये मारलं व माझ्या हातातील दोन अंगठ्या ह्यासुद्धा काढून घेतल्या व माझ्या खिशातले 5000 रुपयेसुद्धा त्यांनी काढून घेतले. हे असे गावातले हे गाव गुंडा आहे, कारण त्यांचे वरलीचे धंदे आहेत, त्यांचे दारूचे धंदे आहेत, त्यांच्या धाब्यावरती सर्रास दारू विकल्या जाते, परंतु कोणीही त्यांचं काही करू शकत नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आमचं कोणीही काही करू शकत नाही, आम्ही काहीही केलं तरी आम्हाला सर्व अभय आहे, आम्ही काहीही केलं तरी आम्हाला कोणीच काही म्हणणार नाही. याच्यावरून आता मी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दर्ज केलेली आहे. यावर आता पोलीस प्रशासन काय करते याच्याकडेच फक्त माझी नजर लागलेली आहे व मला न्याय भेटावा, माझी फक्त एवढीच विनंती आहे की मला फक्त न्याय भेटावा.